गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या विधानसभेची रणधुमाळी शनिवारी संध्याकाळी अंतिम निकालानंतर शांत झाली. यावेळी राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं चित्र आहे, तर महाविकास आघाडीचा जणू सुपडा साफ झालाय. आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत येणार हे यामुळं अधोरेखित झालंय. अशातच सोलापूरमध्ये सर्व सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिलेल्या शहर उत्तर मतदारसंघातून विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. तर अटीतटीच्या झालेल्या लढतीमध्ये सोलापूर मध्यमध्ये devendra kothe यांनी बाजी मारली. अगदी कार्यकर्त्यांनी ज्याप्रमाणे जल्लोषपूर्ण प्रचार केला होता त्याला अनुसरून ठरलं यंदा बापू तिसऱ्यांदा म्हणत subhashdeshmukh यांनी दक्षिणचा गड राखलाय आणि तिसऱ्या वेळी ते आमदार झाले. मोहोळमध्ये राजू खरे यांच्या गळ्यात विजयश्री पडली, तर अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी हे दुसऱ्यांदा आमदार झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. माळशिरसमध्ये जोरदार टशन देत विद्यमान आमदार राम सातपुते यांना पराभूत करत उत्तम जानकर माळशिरसचे नवे आमदार ठरले आहेत. करमाळा येथील लढतीमध्ये नागरिकांनी नारायण आबा पाटील यांना पसंती देत नारायण पाटील यांना पुन्हा आमदार म्हणून निवडून दिलंय. माढ्यातून आजवर पारंपरिक बबनराव शिंदे यांच्या विजयाला फुलस्टॉप देत अभिजित पाटील हे माढ्याचे आमदार झाले. आपल्या हातामध्ये निवडणूक घेतलेल्या सांगोला मतदारसंघातील मतदारांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पसंती दिली आहे. सांगोल्याचे आमदार आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख झालेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून समाधान आवताडे यांच्याच गळ्यात पुन्हा विजयश्री पडली आहे. तर बार्शीतून पारंपरिक राजकीय विरोधक असलेल्या दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत यांच्या झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये बार्शीचे नूतन आमदार म्हणून नागरिकांनी दिलीप सोपल यांना पसंती दिली आहे. यापूर्वी सत्ता कोणाची येणार, आमदार कोण होणार अशा अनेक चर्चा रंगल्या असतानाच विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीनंतर लागलेल्या या निकालामुळं या सर्व चर्चांना आता पूर्ण विराम मिळालाय. अनेक नवे चेहरे यातून आता आमदार म्हणून पुढे आले आहेत, तर काही विद्यमान आमदारांना पुन्हा नागरिकांनी संधी दिल्याचं चित्र सोलापूरसह संपूर्ण राज्यात पाहायला मिळतंय.